गेल्या काही दिवसांपासून राज्यात एमडी प्रकरण चांगलंच गाजत आहे. असं असतानाच पुणे नाशिक नंतर आता बोईसरमध्ये पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. रसायनशास्त्राच्या द्वीप पदवीधरानं आपल्या शिक्षणाचा वापर चक्क एमडी ड्रग्ज बनवण्यासाठी केल्याचं निष्पन्न झालंय. दरम्यान आरोपीला अटक करण्यात आली असून 2 कोटी 42 लाख रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. boisar परिसरातील एका सदनिकेमध्ये पोलिसांनी छापा टाकून केलेल्या कारवाईत जवळपास 2.5 कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा शोध सुरू होता. तर बोईसरमधील काटकरपाडा येथील कलर सिटी या गृहसंकुलातील बिल्डिंग नंबर 17 नंबर 103 क्रमांकाच्या इमारतीमधील एका सदनिकेमध्ये अंमली पदार्थ तयार केले जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या palghar युनिटला मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा आणि boisar पोलिसांनी शुक्रवारी रात्री संयुक्तरित्या सदनिकेमध्ये छापा टाकून 1.20 किलो MD हा अंमली पदार्थ आणि अंमली पदार्थ बनवण्यासाठी वापरण्यात येणारे इतर साहित्य असा जवळपास 2.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. boisar पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या छाप्यात 2 कोटी 42 लाख रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. 29 वर्षीय अमान नईब मुराद राहणार वसई असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो आपल्या घरातच ड्रग तयार करायचा. boisar पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 47/2025 गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 चे कलम 21, 22, 8 क नुसार 8 फेब्रुवारीला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्या घरातून मेफेड्रोन नावाची पिवळसर रंगाची पावडर आणि अन्य साहित्य असा एकूण 2,41,74,902 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. तर पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक भटकर या प्रकरणाचा अधिक तपास करत होते. तर पोलीस इतर त्याच्या साथीदारांचा तपास करत असताना 24 वर्षीय कलीम शाकीर खान राहणार मीरा रोड, 25 वर्षीय अमान आरिफ सय्यद राहणार मीरा रोड आणि 29 वर्षीय सनी राजकुमार सिंग राहणार मीरा रोड असे अटक करण्यात आलेल्या इतर त्याचे साथीदारांचे आणि आरोपींची नावे आहेत. तर ठाणे, palghar आणि गुजरातचे देखील ड्रग्ज कनेक्शन आढळून आले आहेत. ड्रग्ज निर्मितीची ठिकाणं उद्ध्वस्त केली जात असली तरी महाराष्ट्रातील तस्करी आणि विक्री मात्र थांबायला तयार नाही. News police reporter Ashraf Khan, Boisar.